छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पाचपीरवाडी दिवशी शिवारातील टेकडी महादेव मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने आज दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता महादेव मंदिरात महाअभिषेक करून आणि सायंकाळी पाच वाजता शिवमहापुराण कथेने सुरुवात करण्यात आली आहे. अकरा जानेवारी रोजी कीर्तन होणार आहे. सालाबादप्रमाणे प्रयागराज येथील रवी महाराज यांच्या मधुरवाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन सायंकाळी पाच ते सात या वेळेस दिनांक आठ जानेवारी, नऊ जानेवारी आणि दहा जानेवारीला या कथेचं आयोजन करण्यात आलं असून अकरा जानेवारी रोजी कीर्तनकार हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज जाधव, राजे शिवछत्रपती प्रबोधनकार सेवा यांचे साडेदहा ते साडेबारा या वेळेत कीर्तन होणार असून यानंतर एक ते दोन महाप्रसाद तसेच रामानंदजी गिरी महाराज वेरूळ आश्रम, अभयनंदगिरी महाराज कैलाश आश्रम, अक्काताई महाराज नाथाश्रम वेरूळ, सर्वानंदजी महाराज सासेगाव मनोर त्रिवेणी आश्रम, नारायण गिरी महाराज धरणखेडा यांचे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन धरमसिंग बिमरोड, प्रतापसिंग बहुरे, योगेश निकम मित्रमंडळ यांनी केलं आहे. महाप्रसादाचे अन्नदाते प्रतापसिंग रामसिंग बहुरे, योगेश निकम, धरमसिंग बिमरोड, तर विशेष सहकार्य सजनसिंग जंघाळे, महासिंग सुलाणे, प्रवीण पवार, रूपचंद्र मारंग, प्रभू जाधव, कडू जाधव, बाळू पानकर, सुनील गिरे, जेउदय जाधव तसेच हॉटेल एलोरा, ओमजी भुर्जी, बाबा रामदेव ढाबा तसेच पाचपीरवाडी दिवशी पिंपळगाव वरझडी समस्त गावकरी जय बाबाजी भक्त परिवार यांच्या वतीने करण्यात आले. दिनांक आठ जानेवारी रोजी मंदिरात महाअभिषेक करून कथेला प्रारंभ करण्यात आलाय. तसेच बिमरोड वस्ती येथे योगेश निकम यांच्या वाढदिवसानिमित्ताने वह्या, पेन, पेन्सिल वाटप करण्यात आले. योगेश निकम यांचा सत चौतीसवा वाढदिवसानिमित्ताने हे नेहमीच वीस पंचवीस हजार रुपये वाढदिवसानिमित्ताने हॉटेल ढाब्यावर मित्रपरिवारांबरोबर खर्च करायचे, परंतु यावेळी त्यांचे जिल्हाभरात असलेली सामाजिक कार्य पाहून आणि आम्ही केलेल्या विनंतीस मान देऊन त्यांनी हा फालतू खर्च न करता श्री महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने कीर्तन आणि अन्नदानासाठी योगदान करण्याचं ठरवलंय. कार्यक्रमाचे स्थळ धुळे सोलापूर हायवे रोडवर पाचपीरवाडी फाट्याजवळ सुलीभजन डोंगराच्या पायथ्याशी गट नंबर बासष्ट येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.